घोड्याच्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या नावानं. आपापसात कोणी सुद्धा बोलू नका. श्री सद्गुरु संत बाळूमामा देवालय आदमापूर, बघा नंबर सात, आपल्या बघ्याचे कारभारी श्री पांडुरंग बनकर तात्या यांच्या मार्गदर्शनाखाली आपली पालखी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भागामध्ये मामांची सेवा अहोरात्र चालू आहे. सद्गुरु संत बाळूमामा हा जगाचा जगन्नाथ, जगाचा पाठीराखा, शिवशंभू शंकराचा अवतार म्हणजे माझा देव बाळूमामा आहे. आंधळ्याला डोळा, पांघराला पाय, मुक्याला वाचा, बहिऱ्याला कान आणि निपुत्रिकाला संतान देणारा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळूमामा आहे. जो हाय म्हणाल त्याला शंभर टक्के हा बाळूमामा आहे आणि जो नाही म्हणाल त्याला हा बाळूमामा कधीच नाही. हा बाळूमामा जगावेगळा देव आहे आणि बाळूमामाचा कार्यक्रम जगावेगळा आहे. सारे देव एका बाजूला आणि हा बाळू धनगर एका बाजूला आहे. आपल्या गावाचं, आपल्या भागाचं खूप भाग्य आहे, कारण सारा महाराष्ट्र, आंध्र, गोवा आदमापूरला अमावस्याला जातो, पण आदमापूरचा मालक, या जगाचा मालक बाळू धनगर तुमच्या गावामध्ये आणि तुमच्या भागामध्ये आलाय, म्हणजे तुमचं किती नशीब आहे. मामा आपल्या गावात आलाय, मामा आपल्या भागात आलाय, मामांची बकरी आपल्या गावात आल्यात तर मामांची अमावस्या आपल्या गावात आहे. अमावस्याचं महत्व खूप आहे. आज उद्या मामांची महाआरती असते. गावातील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी सकाळ संध्याकाळ मामांच्या महाआरतीला हजर राहायचं, महाप्रसादाला हजर राहायचं, कारण हा देव अंतर्ज्ञानानं जाणणारा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळूमामा आहे. या देवाला सांगावं लागत नाही, या मामाला काय सांगावं लागत नाही, कारण मुंगीच्या पायात जर घुंगरू वाजायला लागलं तर या बाळू धनगराला कळतंय, मग आलेल्या भक्ताच्या मनात काही सांगावं लागेल का?
कुणालाही सांगावं लागत नाही, कारण अंतर्ज्ञानानं जाणणारा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळूमामा आहे. या कलियुगातील शेवटची भाकणूक म्हणजे माझ्या बाळूमामाची आहे. सतयुगामध्ये माझ्या शीद माळिंगरायाने केली आणि या कलियुगामध्ये माझ्या बाळूमामानं भाकणूक केली. बारा कोस टप्प्यावर कुत्र का भुकायला लागले ती माझ्या भाकणुकेमध्ये सांगितलं जातं. खाल्ल्याला आणि पिल्याला पाणी पडणारं सपान, देवामध्ये देवज्ञानी, शिवामध्ये शिवज्ञानी आणि मानवामध्ये मनग्यांनी जाणणारी कलियुगातील शेवटची भाकणूक म्हणजे या जगाच्या मालकाची भाकणूक आहे. ही भाकणूक म्हणजे साधी सुधी भाकणूक नाही. माझ्या या जगाच्या मालकानं एकोणीसशे बत्तीस साली साऱ्या जगाची भाकणूक केली होती. एकोणीसशे बत्तीस साली माझ्या मामानं सांगितलं होतं, सारे देव उंदराच्या घुशीच्या बिळात दडून बसतील, सारे देव कुलपाच्या आत बसतील, डॉक्टर लोक हात टेकतील, औषधाला लस सापडणार नाही, पण या बाळू धनगराचा झेंडा भोंड्या माळावर फडफडल तरच जगामध्ये बाळू धनगर नाव सांगेन म्हणून सांगितलं होतं. साऱ्या जगानं बघितलं, साऱ्या देवांची दारं बंद होती, साऱ्या देवांना कुलप घातलं होती, डॉक्टर लोकांनी हात टेकलं होतं, औषधाला लस सापडली नव्हती. का सापडली होती तुमच्यावर गावाले? का देवाची यात्रा जत्रा होत होती का मावशानं तुमच्याकडं? माह्याच्या देवाची तर कुणाचीच नव्हती. शिव म्हणतो तो नवा माह्यार तिकडे विचारलंय, कारण या जगामध्ये साऱ्या देवानी दारं बंद केली होती, पण छाती ठोकून सांगतो, माझ्या जगाच्या मालकाची सकाळ संध्याकाळ आरती व्हायची, हजारों लोक यायची, हजारानं महाप्रसाद घेऊन जायची, एक सुद्धा पॉझिटिव्ह पेशंट सापडला नाही. ही ताकद माझ्या बाळू धनगराची आहे. कारण आज जर बघितलं तीनशे ते साडेतीनशे मेंढक फक्त बाळू धनगराची बकरी राखायला बिना मास्क, बिना सॅनिटायझर, बिना पगाराची. कोरोनाच्या काळामध्ये सहाशे ते सातशे मेंढका होत, एका सुद्धा मेंढक्यानं कधी मास्क वापरला नाही का, कधी सॅनिटायझर वापरला नाही. माझ्या मामांच्या तळावर एक सुद्धा पॉझिटिव्ह पेशंट सापडला नाही. ताकद बाळू धनगराच्या भंडाऱ्याची आहे. इथं आपण सगळी शिकल्या सवरलेला अँड्रॉइड मोबाईल वापरतेला आहे. कुणीही मोबाईलला बघा, इन्स्टाला, टीव्हीला, फेसबुकला, ट्विटरला, पेपरला बातमी बघा, मामांच्या तळावर पॉझिटिव्ह पेशंट सापडला आणि या बाळू धनगराची आरती बंद केली, अशी कुठे बातमी आली का? गावाले आली का मावशानो?
येणार सुद्धा नाही. कारण या बाळू धनगराने सांगितलंय, चंद्र सूर्य असेपर्यंत, चंद्र सूर्य असेपर्यंत या बाळू धनगराच्या तळावर कुठल्याही रोगराईला थारा दिला जाणार नाही म्हणून माझ्या मामाला सांगितले. फक्त भक्ती तुमची प्रामाणिक पाहिजे. तुमची भक्ती जर प्रामाणिक असेल, तुमच्या घरादारात कोणतीही रोगराई असू दे, बाळूमामा जाळून टाकल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद माझ्या बाळूमामाची आहे. तुम्ही घरात बसला आणि रोगराई जाळणार नाही. या बाळू धनगराची जमल तेवढी सेवा करा. सव्वा महिने करा, सहा दिवस करा, पाच दिवस करा, महिना करा, वर्ष करा, तुमची अडचण घालवली शिवाय राहणार नाही. जिवंत उदाहरण सांगतो, ज्याला बोला येत नव्हतं, ज्याला चालायला येत नव्हतं, त्याला चालायला लावणारा माझा बाळूमामा, कॅन्सर सारखा रोग बरा करणारा माझा बाळूमामा. सत्तावीस महिने मुलगा पोटात होता, सत्तावीस महिन्यानं जन्माला घालणारा माझा बाळूमामा. दोनशे कडब्याच्या पिंडीला बावीस पोती जुंधळं देणारा माझा बाळूमामा. किडन्या नसणाऱ्याला जीवन देणारा माझा बाळूमामा. मुक्याला वाचा देणारा माझा बाळूमामा. कधी तुम्ही करचीला सेवा तर खाचीला मेवा, करचीला चाकरी तर आयुष्यभर खाचीला बाळू धनगराची सुखाची भाकरी. बाळूमामा सोन्या नाण्याला पैसे अडकलेला भुकेलेला नाही. या देवाला सोना नाणं काही लागत नाही. या देवाला जर लागत असेल तर या मेंढी माऊलीला चारा पाणी द्या, आयुष्याचं सोनं करून घ्या. या देवाला धन दौलत गाडी बंगला काही लागत नाही. हा देव संन्याशी आहे, संन्याशी, आणि या संन्याशाची संपत्ती कुणाला पचत नाही. देवानं सांगितलंय माझं कोण खाणार नाही, तुम्हीच करायचं आणि तुम्हीच खायचं आहे. पण माझ्या प्रपंचात जर चुकीचं वागला साडेतीन फुटाचा खुट्टा मारल्याशिवाय राहणार नाही. मग तो कोण पण असू दे. गावाले मामांची बकरी आपल्या गावात आल्यात, भागात आल्यात, या मेंढी माऊलीला चारा पाणी द्या, जमल तेवढा चारा द्या, जमल तेवढं पाणी द्या, आयुष्याचं सोनं करून घ्या. कारण पशु पक्षी चारा खाती आणि बाळूमामाची तृप्तता होती. तुम्ही जर सोन्याचा घास इथं भाविक भक्तांना घातला तर ते देवाला लागणार नाही. पण मामांच्या मेंढी माऊलीला एखादा वपा खायला दिला तर बाळूमामा तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय तिथनं जाणार नाही. लिहून देतो तुम्हाला.